महाड तालुक्यातील दोन तरुण 24 जुलैपासून बेपत्ता असल्याची घटना घडली असून याबाबत महाड MIDC police ठाण्यात रीतसर तक्रार दाखल करण्यात आली आहे. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार महाड तालुक्यातील बिरवाडी येथे राहणारा ओंकार राजू साळुंखे हा 22 वर्षीय नोकरदार तरुण 24 जुलै रोजी मित्राकडे जातो असे सांगून सायंकाळी 6:45च्या सुमारास घराबाहेर पडला होता. बराच काळ होऊनही तो घरी परत न आल्याने नातेवाईकांकडून त्याचा शोध घेण्यात आला, परंतु शोध घेऊनही न सापडल्याने अखेर 25 जुलै रोजी नातेवाईकांकडून तो बेपत्ता असल्याची रीतसर तक्रार पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली. तर दुसऱ्या घटनेमध्ये तालुक्यातील ढालकती येथील संदीप राजाराम शिलीमकर हा 31 वर्षीय नोकरदार तरुण 24 जुलै रोजी रात्री 9:30च्या सुमारास कोणाचाही न सांगता घराबाहेर पडला. तो सुद्धा उशिरापर्यंत घरी परत न आल्याने त्याच्या नातेवाईकांनी देखील पोलीस ठाण्यात रीतसर तक्रार दाखल केली आहे. या घटनेचा अधिक तपास महाड MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून हे दोघेही तरुण एकाच दिवशी ठराविक अंतराने बेपत्ता झाल्यामुळे परिसरात मात्र वेगवेगळ्या चर्चांना उधाण आले आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.